कुठे आला तू?
पंचवटी.
गंगेवर.
येस.
तर आत्ताच आम्ही पालखीचं दर्शन घेतलं, आता पालखी फिरून जाणार आहे, हो ना?
हो.
भारी वाटलं ना?
हा.
हे काय आहे हृदयांश?
हे एक हेडफोन आहे. हे दाबलं की लाईट. 1 2 3 स्टार्ट कर.
Good morning Hridayansh.
Good morning. कशा आहात तुम्ही? So happy Makar Sankranti.
Yes, तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा.
मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
त्या गोल गोल बोला.
तर आज आहे संक्रांती आणि
संक्रांती आणि आज बाळाचा बर्थडे.
आणि येस, बाचा बड्डे आहे आणि सर्व गेस्ट आलेले आहेत, हो ना?
येस.
तर पाठीमागे आहे तिकडे मी पूजेची तयारी करते आहे. पूजा बाकी आहे, पूजा करणार आहे आणि त्यानंतर हृदयांश पतंग उडवणार आहे.
पंचवटीत पण आणि इकडं पण मजा मजा येईल, मजा मजा.
Yes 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 yes. बाहेर तर एकदम मज्जा चालू आहे ना, मस्त पतंग उडवतात सर्वजण.
पण एवढे पण नाही मागच्या सारखं.
हो का? उडवतील ना.
2003 ला खूप उडवायची.
आता तू पटकन पतंग घेऊन ये, तोपर्यंत मी पूजा करते. ओके, चला.
ओके. Yes yes yes.
तर महाराष्ट्रामध्ये खूप साऱ्या अशा ठिकाणी सुगड पूजन केलं जातं, म्हणजेच वाण दिलं जातं. तर हे देवाला वाण व्हायचं असतं. तर हीच पूजा मी इथे करते आहे. तर यामध्ये गव्याच्या ओंब्या, त्यानंतरून तीळ, बोर आणि गाजर, हरभरा, तर अशा गोष्टी ह्या सुगड पूजनमध्ये असतात. तर हे वाण ठेवायचे असतात. तर मी छोटीशी अशी पूजा इथे मांडली आहे. तर हे सुगड पूजन झाल्यानंतर तर सुगड पूजनानंतरून संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी ही जी वाण असती ही देवाला अर्पण केली जातात. तर जसं ज्याची भावना असेल त्याप्रमाणे हे सुगडचे अर्पण केले जाते. आणि असंही म्हटलं जातं की ही पूजा घरातील माणसांना म्हणजेच पुरुषांना न दिसावी म्हणून ती झाकून ठेवायची असते. तर हृदयन सकाळपासूनच पंचवटीमध्ये त्याच्या पप्पांसोबत आलेला होता पतंग उडवण्यासाठी. आता मी पण आली आहे. ए कुठे?
तर बघा मजा कशी होती ती.
मम्मा इकडं कोणीतरी ना एक पंछीला मारलं, इकडं पडलेलं तो.
हो का?
हो हे बघ ते बघ. मम्मा.
आले ना.
कोण कोण आले?
सगळे.
ही सलोनी आतू है ना, पंखील काका,
शौर्य काका.
शौर्य काका, शौर्य काका हवे ते.
बारीक बारीक.
ही कोणती बिल्डिंग आहे समोर?
स्तंभ खाली बघ.
तर उडव थोडीशी. डील जाऊन दे.
किती ढील बघ ना.
हो ना.
पतंग पकडी भाग आहे. थांब थांब, खेचून आपल्या नाही जाणार.
नाही नाही, दिली खेचणं अशक्य आहे एकदम. केवढी असेल हो तरी?
आपलं उलट जाईल टचकन, एका सेकंदात जाईल.
नाही नाही.
अरे गेली.
नाही गेली. गेली, हा गेली गेली. ध्यान. मस्त हवा आली. बघ हृदयांश, हृदयांश केवढी मोठी.
दाखव. बापरे, केवढी मोठी पतंग आहे हो. किती मोठी पतंग भेटली हृदयांश तुला.
आता मी तोडव का?
हो, उडव.
नाही, मला नाही
अरे.
मम्मा.
हा, ठीक आहे. लागेल तुला. तर हॅलो, आम्ही तिकडनं पतंग उडवून आलो. हृदयांश वगैरे सगळे गेलेत पुढे. तर हृदयांशने सांगितलं सर्वजण आले आहेत बाच्या बड्डेसाठी. तर खूप छान बड्डे सेलिब्रेशन होणार आहेत. बघूया आता पुढे काय काय होतं ते. स्टे ट्यून. काय खेळताय तुम्ही? काय खेळताय?
कंट्रीजचे नाव, कंट्रीजचे नाव.
कंट्रीज. अरे वा, कंटिन्यू.
ठीक आहे, आता सही. कोणता? अफगाणिस्तान. एन, एन पासून सांग. एन पासून. एन. नेपाळ. नेपाळ. व R L L. L. खूप सिंपल आहे.
तुला जिथे जायचंय ते तुला.
लंडन. वीर सांग. लंडन. एन ना?
न.
एन पासून बोल.
नायजेरिया बोल.
नायजेरिया.
हा, नायजेरिया.
नायजेरिया.
य य Y.
Y Y. सांगू? य य यमुना.
ए, कंट्री आहे का ती?
पण स्टेट आहे ना.
स्टेट खेळताय का काय खेळताय?
अरे, स्टेट पण, कंट्रीज पण आणि टाउन्स पण. यमुना.
य वरनं कंट्री सांगा. वाय वरनं कंट्री. हा, युगांडा.
युगांडा.
युगांडा सिटी आहे ना?
ए.
कंट्री.
ए आलं, ए आलं. ए पासून किती कंट्रीज आहेत?
हो, नाही, ए पासनं.
Argentina. T.
Argentina. न.
Africa. N N.
न हिला हे याला याला.
वीरला काय आलं? तू काय बोलला आता?
Argentina.
Argentina. A.
Argentina.
Australia. अरे ठीक आहे, जाऊ दे, झालेलं.
ठीक आहे, जाऊ झालं.
ए.
तुम्ही खेळा ना तिघं, तुम्ही तिघं,
ऑस्ट्रेलिया
तुम्ही तिघं खेळा ना.
अफगाणिस्तान झालंय. एन एन आलं. नेपाळ.
हा खेळा.
सगळं खेळू.
हा.
शौर्य कोणता पण बोल.
एक कंट्रीचं नाव बोल, स्टेटचं नाव बोल, सिटीचं नाव बोल.
काही पण बोल, काही पण बोल, पण असं यायला पाहिजे त्याचं शब्द.
ई.
E E E. हा चालेल. E E E.
तुमचा नाही येते.
22 झालं आता ते. ऐक ना.
तर आम्ही सर्वजण जमले आहोत. तर आमच्या आजींचा बड्डे आहे, म्हणजेच आमच्या बांचा बड्डे, 82वा बड्डे आहे आणि त्याचं थोडं छोटंसं सेलिब्रेशन करण्यासाठी जमलो आहेत. तर सर्व माझे मामा सासरे, माझ्या मावस सासू, मामे सासू आणि सर्व आम्ही चिल्लर कंपनी सगळे आम्ही जमलो आहोत बाच्या बड्डेसाठी. आणि इथे मी तिळगुळ देते आहे. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला, असं जे आपण बोलायचो लहानपणी, तर तेच छान असं वाटतं आहे आणि सगळ्यांना मी तिळगुळ देते आहे. तर तुम्ही पण लहानपणी तुमच्या मस्त म्हणजे संक्रांतीची वाट बघायची का? कारण संध्याकाळी मस्त तयार होऊन सर्वजण जायचे तिळगुळ देण्यासाठी. तर तसे तुम्ही पण करायचेत का? नक्की कमेंट करून सांगा मला. ते बघा कसे खात आहे मामा.
Yes.
Hello Hridayansh.
Hi.
हाय. तर हृदयांश आला आहे आता स्कूलमधून. तर काल खूप गडबड होती. थोडेफार आम्ही बाच्या बड्डेचे क्लिप्स दाखवले, म्हणजेच हृदयांशच्या पंजे आजीचे. कसा झाला बड्डे?
चांगला.
चांगला झाला ना? तर ॲक्च्युली हृदयांशची एक्झाम चालू आहे आणि पाहुणे पण आलेले आहेत, मी बोललेच. तर त्यामुळे असं खूप काही बोलता येत नाही आहे ब्लॉगमध्ये, पण मग ठीक आहे, जेवढं कवर करता येईल तेवढं मी कवर करते आहे, हो ना? तर अशा प्रकारे झाला. ज्या 3 नंबरच्या मावशी होत्या, म्हणजे जे पाहुणे आलेले आहेत गुजरातवरनं, तर त्या म्हणजे माझ्या मावस सासूबाई, म्हणजेच पवनच्या मावशी, हृदयांशच्या आजी, चचूआई आणि दिनाजी.
दिनाची.
येस. तर त्यांच्या फॅमिलीसोबत आल्या होत्या. तर ज्या चचू आई आहेत, म्हणजे चचू मावशी ज्या आहेत, तर त्या गेल्या परत गुजरातला, कारण त्यांचं हॉस्पिटल आहे आणि हॉस्पिटल रिओपन करायचं होतं म्हणून. पण दिना आजी थांबलेल्या आहेत. तर बघू आपण पुढे काय काय घडतं ते.
पतंग उडवायची आज आम्हाला परत ये.
तर येस, तर पतंग उडवणार आहे आणि मी आहे
इकडं नाही, पंचवटी.
पंचवटी. तर मी आहे सुट्टीवर, त्याच्यामुळे काही जर आम्ही बाहेर जाण्याचा प्लॅन झाला किंवा काही झालं तर ते बघू, पण फिक्स नाही सांगू शकत, काहीतरी असू शकतं पुढच्या ब्लॉगमध्ये.
येस.
हो ना?
येस.
तर हा संक्रांतीचा ब्लॉग आणि बाच्या बड्डेचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला तुम्ही नक्की आम्हाला
सांगा, कमेंट करू.
येस, कमेंट करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करायचा विसरू नका, बेल आयकॉनला पण विसरू नका.
तर कसा वाटला व्लॉग नक्की शेअर करा. तर तोपर्यंत सर्वांनी आपली
टेक केअर घ्या. बाय.
बाय बाय.